मेळघाटात विकासाचे नाव बांधकाम या तत्वावर चालू आणि निकृष्ट, नियमबाह्य व निकामी बांधकाम केले जात असल्याचे अधूनमधून निदर्शनास आले आहे. असाच काहीसा गैरप्रकार धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या खापरखेडा ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य रूपचंद कासदेकर यांनी लावला असून पंचायत समिती प्रशासनाला त्वरित या संबंधी कारवाई करण्याची मागणी सुद्धा याद्वारे करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार खापरखेडा ग्रामपंचायत अंतर्गत नालीचे व पेविंग ब्लॉक रस्त्याचे बांधकाम मंजूर झाले होते. सदर बांधकाम सुरू होत असताना ग्रामपंचायत सदस्य रूपचंद कासदेकर यांनी कंत्राटदार यांना अंदाजपत्रकाची विचारणा केली असता त्यांनी अंदाजपत्रक ग्रामसचिव यांच्याकडे असल्याचे सांगितले. तदनंतर रूपचंद कासदेकर यांनी ग्रामसचिव यांना विचारणा केली असता अंदाजपत्रक अभियंत्याकडे आहे अशी कलम ट्रॉलीचे उत्तर त्यांना देण्यात आले. इतकेच नव्हे तर सदर नालीचे बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीनस्थ येणाऱ्या डांबरीकरण मुख्य मार्गाला लागून बांधण्यात येत आहे. सदर बांधकाम नियमबाह्य व विना परवानगी असल्याचे उपअभियंता राजेंद्र माडवे यांनी सांगितले असून या संबंधित पत्रव्यवहार सुद्धा विभागाकडून संबंधित ग्रामपंचायत प्रशासनाला करण्यात आला आहे. आता या कामात पेच निर्माण झाला असून भविष्यामध्ये सदर काम विना परवानगी आणि नियमबाह्य व निकृष्ट केल्या गेल्यामुळे कामाचे देयके थांबण्याची पूर्ण शक्यता दिसून येत आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कायदेशीर कारवाईची सुद्धा माहिती विभागाने दिली आहे. हे विशेष.
मतलब मैं कपिल ठेकेदार है यहाँ का खापरखेड़ा का, उससे पूछा मैंने, बोला एस्टीमेट दिखाओ मेरे को. उसने क्या जवाब दिया मेरे को कि भाई एस्टीमेट अपना अधिकार के पास में ग्राम सेवक. मैंने बोला ठीक है भाई, उससे ले लेता मैं. 2 दिन ऐसे पेंडिंग चलेगा, मैंने काम रोका था इससे पहले. वो क्या बोले कि मेरे पास एस्टीमेट नहीं है. आज पूछा मैंने ग्राम सेवक को, ठेकेदार को, वो बोले इसके पास में, इंजीनियर के पास में. ऐसा करके उसने टालते टालते जा रहा, ऐसा हो गया ना वो काम. नहीं नहीं, उनके हिसाब से चालू है ना काम, अपने हिसाब से नहीं हो रहा काम.
नहीं, गलत। मेंबर के हिसाब से नहीं हो रहा.
हो रहा जो थर इधर का होना तो वो थर उधर नहीं जम रहा ना अपने को, ऐसा हो जा रहा, मतलब मनमाना ही चालू है.
उधर का सर सिर्फ, उधर का सिर्फ 2 इंच ही है.
1 या 1.5 इंची काम चालू है वहाँ का, उधर का, उस साइड का, ऐसा हो जा रहा वो काम.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.